नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूषण हा अक्षयला बाजूला घेतो आणि गोट्या दादाबद्दल सांगत असतो आणि अक्षयला विचारतो की अरे, तू त्यांच्या चाळीच्या भाड्याचे पैसे दिले का? अक्षय म्हणतो की नाही, एकदा पैसे आले ना तर मी त्यांचे सर्व पैसे हे देऊन टाकील. तेव्हा भूषण दादा म्हणतात की अरे, खूप डेंजर माणूस आहे तो, कुणाच्यासुद्धा रूममध्ये आपल्या पोरांना घेऊन डायरेक्ट घुसतो. तेव्हा अक्षयला लगेच रमाची आठवण होते आणि रमा तर घरी रूममध्ये एकटीच आहे. तो भूषणला म्हणतो की हे तर तुम्हाला अगोदर सांगायचे आणि तो लगेच आपल्या रूमकडे जायला निघतो. तेव्हा भूषण दादा म्हणतात की अरे, ऐकून तर घे. अक्षय काही ऐकून घेत नाही आणि डायरेक्ट निघून जातो. तेव्हा गोट्याभाऊ हे भूषणला गाडी काढण्यासाठी सांगतात आणि रिक्षातून परत अक्षयचा पाठलाग करत ते चाळीवर येतात. त्यानंतर इकडे आरती ही आपल्या फाईलमध्ये काही रिपोर्ट शोधत असते, परंतु त्यातील जो रेवानी चोरलेला रिपोर्ट्स असतो तो गायब असतो. तेव्हा आरती विचार करते की मी तर येथेच ठेवला होता, मग तो कुठे गेला असेल म्हणून आभीला आवाज देते. आभीला म्हणते की अरे, माझा एक रिपोर्ट हा मिसिंग आहे, मी तर येथेच ठेवला होता. तर आभी म्हणतो की अगं, येथेच असेल, कसा तो कुठे जाऊ शकतो? आरती म्हणते की अरे, मी सर्वत्र शोधले परंतु नाही. अभि म्हणतो की दे इकडे, तू घाईत बघते, मी जरा चेक करून बघतो. तेव्हा अभि पाचव्या महिन्यातला सोनोग्राफीचा रिपोर्ट्स दाखवतो. तेव्हा आरती म्हणते की हा नाही अभि, हा तर पाचव्या महिन्यातला आहे आणि मी तिसऱ्या महिन्यातला रिपोर्ट शोधते. आणि तेवढ्यात रेवा ही दरवाजात आलेली असते आणि ते सर्व ती बघत असते. अभि म्हणत असतो की अगं, येथेच कुठेतरी असेल. आरती म्हणते की अरे, येथेच असेल, म्हणजे त्याला कुठे जाण्यासाठी पाय वगैरे फुटले की काय? अभिला सुद्धा हसू येते आणि तो म्हणतो की खरंच एक्झॅक्टली त्याला काही पाय फुटणार का, तो कुठे जाणार, इथेच असन, आपण शोधूयात. रेवा मात्र खूपच घाबरते आणि विचार करते आरतीचा तर रिपोर्ट मी चोरलेला आहे आणि आता जर तिला डाऊट आला तर मग त्यांना समजेल की मी प्रेग्नेन्सीचे नाटक केले होते. त्यानंतर इकडे रमा ही काकूंना कॉफी पिण्यासाठी देते आणि ती स्वतःसुद्धा घेते. तर काकू म्हणतात की अगं, काळी कॉफी खूपच छान झाली आणि ह्या टिकलीच्या पॉकेटचे आणि ह्या पेनाचे मिळून रमा तुला 200 रुपये मिळतील. रमा ते ऐकून खूपच खुश होते आणि हे आजचे काम झाले, उद्यासुद्धा काकू मला तुम्ही काहीतरी काम द्या असे काकूला म्हणते. काकू म्हणतात की हो देईन ना, आणि आपल्या कमरेला जे साडीमध्ये बांधलेले 200 रुपये असतात ते काढून रमाला देतात. तर रमा आपली पहिली कमाई म्हणून पाया पडून ती लक्ष्मी घेते. तेवढ्यात गोट्याभाऊ हे दरवाजात येतात आणि दरवाजा वाजवतात. रमा विचारते की कोण हवंय तुम्हाला? तेव्हा ते गोट्याभाऊ विचारतात की नवीन तुम्हीच का या चाळीमध्ये राहण्यासाठी आलात?
तेव्हा रमा म्हणते की हो. तेव्हा माने काकू म्हणतात की अहो गोट्या भाऊ, यांची जरा अडचण आहे, एका आठवड्यात ते तुमचे पैसे देऊन टाकतील. तेव्हा गोट्या भाऊ म्हणतात की चिमणे, तू कशाला चिवचिव करते ग, तिला बोलून दे. तर माने काकू शांत राहतात. रमा विचारते की किती भाडे आहे? तेव्हा लगेच गोट्या भाऊ हे माझ्याच घरामध्ये राहतात आणि भाडं डिपॉझिटसुद्धा माहिती नाही, 6,000 डिपॉझिट आणि 1,000 रुपये महिन्याला भाडे. रमा म्हणते की अहो एका आठवड्याचा वेळ द्या, आम्ही तुमचे सर्व भाडे देऊन टाकेल. तर गोट्याभाऊ म्हणतात की अगं चिमणे, ही तर एक आठवडाच वेळ मागते आणि कसं यांना एक आठवड्याची मुदत द्यायची, मला ते काही सांगू नका, जे आत्ता तुमच्याकडे असेल ते देऊन टाका. तेव्हा रमा आपल्या हातातील ते पैसे मागे लपवते आणि खरंच पैसे नाही असे गोट्याभाऊंना उत्तर देते. गोट्याभाऊ म्हणतात की अहो काहीतरी असतील ते द्या, तर 200 रुपयेसुद्धा चालतील. रमा म्हणते की नाही हो, काहीच नाही. तर गोट्याभाऊ म्हणतात की तुम्ही असेच आलात की काय, लग्न वगैरे केले की नाही, कारण तुमच्याकडे तर काहीच नाही, काय करून आलात हे कुणाला माहिती, मला इथे राहाडा नको. आणि माने काकूंना म्हणतात की चिमणे, तू त्यांना समजावून सांग. आणि रमाला म्हणतात की तुम्ही निघा इथून. रमा म्हणते की अहो तसे काही नाही, आमचं लग्नसुद्धा झाले आणि ते पण घरातील परवानगीनेच झाले, तुम्ही समजता तसे काही नाही, फक्त एका आठवड्याचा वेळ आम्हाला द्या, आम्ही तुमचे सर्व पैसे देऊन टाकू. तेवढ्यात अक्षयसुद्धा धावत येतो आणि गोट्या भाऊंना पाहून म्हणतो की गोट्या भाऊ, तुम्ही इकडे पोहोचलासुद्धा. गोट्या भाऊ हसून म्हणतात की माझंच घर आहे, या घराचा मालक मी, कुठे पोहोचायचे मग मी? तेव्हा अक्षय म्हणतो की आम्हाला माहितीच आहे, परंतु तुमचे सर्व पैसे आम्ही देऊन टाकू. गोट्याभाऊ हसतात आणि रमा आणि माने काकूंना म्हणतात की हा पैसे कुठून देणार, हा माणूस आत्ताच माझी रिक्षा चालवत होता आणि असाच चालवत तो पळून गेला असता तर मी गरिबाने कुणाकडे पैसे मागितले असते. तेव्हा रमा म्हणते की अहो आम्ही चोर नाही, आम्ही खूप स्वाभिमानी माणसं आहोत, आम्ही फक्त तुमच्याकडे थोडा वेळ मागतो, आम्हाला प्लीज येथे बाहेर काढू नका, तुमचे सर्व काही पैसे आम्ही देऊन टाकतो. माने काकू म्हणतात की अहो गोट्याभाऊ, ही माणसं खरंच खूप मोठी आहेत, तुम्ही जर आज त्यांना मदत केली तर उद्या ते सुद्धा तुम्हाला नक्की करतील. तेव्हा गोट्याभाऊ हे माने काकूंना म्हणतात की चिमणे, उद्या याच वेळेला जर यांनी भाडे दिले नाही तर मी त्यांना घराच्या बाहेर काढेल. रमा आणि अक्षय म्हणतात की हो, आम्ही नक्की तुमचे उद्या भाडे देऊ. त्यानंतर इकडे आरती टेन्शनमध्ये येते की माझा तिसऱ्या महिन्याचा रिपोर्टच कुठे गेला असेल. तेवढ्यात रेवा ही आपल्या हातात तो रिपोर्ट्स घेऊन येते. आरती आणि अभिला म्हणते की काय झाले, काय शोधता तुम्ही? आरती म्हणते की अगं माझ्या तिसऱ्या महिन्याचा रिपोर्टच शोधत नाही, कुठे गेला माहिती नाही. तेव्हा लगेच रेवा तो रिपोर्ट्स आरतीच्या हातात देते आणि हे बघ काय आहे, बाल्कनीमध्ये ते मला सापडले. तेव्हा आरती तो रिपोर्ट्स पाहते तर तो तिसऱ्या महिन्याचाच असतो आणि तो बाल्कनीमध्ये गेलाच कसा असं पुन्हा ती रेवाला विचारते. रेवा म्हणते की तू फाईल बाल्कनीमध्ये घेऊन गेली होतीस का? आरती म्हणते की मी कशाला तिकडे जाऊ फाईल घेऊन. तेव्हा रेवा म्हणते की अगं बाल्कनीत नाही, पॅसेजमध्ये पडला होता. तेव्हा आरती आणि अभि विचारतात की अगं नेमकं काय? तेव्हा रेवा म्हणते की आजकाल मला काय होते काहीच लक्षात राहत नाही, त्यामुळे माझ्याकडून काहीतरी गोंधळ झाला असेल. तर अभि म्हणतो की हो, गोंधळ तर होतोच, परंतु आरतीसुद्धा किती वेंधळी झाली, प्रेग्नेंट झाल्यापासून तू विचारूच नकोस. तेव्हा आरती अभिकडे रागाने पाहते तर अभि आरतीच्या हातामध्ये तो रिपोर्ट्स देतो. अभि जायला निघतो तर रेवा म्हणते की अभि अरे या फिलिंग्समधून मी गेलेले आहे, हे जे काही होते ते मी समजू शकते. निदान माझे बाळ नाही पण आरतीचे बाळ या घरामध्ये येणार म्हणून मला खरंच आनंद वाटतो. आणि रेवा तिथून निघून जाते. तर आरती त्या रिपोर्ट्सकडे बघत म्हणते की या रिपोर्ट्सवरील माझं नाव काय झाले? तेव्हा तिला आणखीन टेन्शन येते. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षयला टेन्शन येते की इतके 15,000 रुपये कुठून आणायचे, आपल्याकडे फक्त अंगावर कपडे आहेत आणि उद्या जेवायचं काय, उद्याची तयारी कशी करायची यासाठी सुद्धा पैसे नाही. तर रमा म्हणते की आओ तुम्ही टेन्शन नका घेऊ, सर्व काही व्यवस्थित होईल. तेव्हा अक्षय म्हणतो की काय करावे खरंच सुचत नाही, परंतु एक गोष्ट मात्र माझी चूक झाली की त्या बंगल्यामधून मी तुला ह्या झोपडीमध्ये घेऊन आलो. मी त्या शशिकांत मुकादमचं चॅलेंज स्वीकारले, कारण एका महिन्यामध्ये 1 लाख रुपये मी त्यांच्या कमवून तोंडावर मारेल. कुठून मी कमवणार 1 लाख रुपये? रमा मला काहीच येत नाही ग, रोजच्या जगण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्यासुद्धा मला रमा येत नाही. माझ्या कामाव्यतिरिक्त मला खरंच काही येत नाही म्हणून अक्षयची चिडचिड होत असते. रमा म्हणते की अहो तसे काही नाही. अक्षय म्हणतो की हो तसेच आहे, कारण आम्ही किचनमध्येही भांडी वापरतो ते सुद्धा त्या बनवण्यासाठी कारागीर असतात, ते सुद्धा मला जमत नाही. घरामध्ये जे फर्निचर आपण बनवतो ते सुद्धा त्या कामाचे सुतार असतात, मग तर मला ते सुद्धा काम जमत नाही. ही पेनं आहेत, हे टिकलेचे पॉकेट आहे आणि मेणबत्त्या करणे असे अनेक कामे आहेत, वह्या विणणे असे अनेक कष्टकरी हात असतात. यातील कोणतेही काम मला येत नाही. इतक्या दिवस मी माझ्या चुकीच्या भ्रमात जगत होतो. तेव्हा रमा म्हणते की अहो तुम्ही स्वतःला काय इतके कमी लेखता, तसे काही नाही. अक्षय म्हणतो की तेच आहे, कारण जगण्यासाठी ज्या बेसिक गोष्टी लागतात त्यासुद्धा मला येत नाही रमा. रमा म्हणते की अहो तुम्हाला जे येते ते सुद्धा महत्त्वाचे असेल, कदाचित त्या लोकांना तुम्ही जे जे काही करता ते येत नसेल. तुम्ही खरंच किती छान स्वयंपाक करता, जे काम करता त्यात तुम्ही खरंच एक्सपर्ट आहात, किती भरभर कांदा तुम्ही चिरता. त्या गाडीवरच्या माणसाला सुद्धा इतके पटपट काम जमत नसेल. तर अक्षय म्हणतो की मग आता मी गाडीवर काम करू का? रमा म्हणते की अहो वेळ जर आली तर आपल्याला ते सुद्धा करावे लागेल. तेव्हा रमा आपण कमवलेले ते 200 रुपये दाखवते. तर अक्षयचे लक्ष तिच्या बोटाकडे जाते. अक्षय म्हणतो की अगं रमा बोटाला काय झाले, काय लागले? तेव्हा रमा तिने जे काही पेनचे टोपण भरलेले असतात आणि टिकलीचे पाकिटं हे चिटकवलेले असतात ते दाखवते आणि हे असे केल्यानंतर याचे असे पैसे मिळतात हे अक्षयला दाखवते. तर अक्षय ते पाहून खुश होतो. रमा म्हणत असते की काकूंनी मला हे काम दिले आणि ह्या पैशासाठी महिनाभर नाही थांबावं लागत, लगेच पैसे मिळतात आणि हे त्याचे पैसे 200 रुपये. तेव्हा अक्षय खुश होतो आणि खरंच रमा तू कमाल आहेस, आता हे काम तू कुठून शोधले कसे? तेव्हा रमा म्हणते की काकूंनी दिले मला हे काम आणि गरिबी माणसांना आयुष्यामध्ये जुगाड करवायला सुद्धा शिकवते, कारण पाण्यात पडल्यानंतर आपल्याला पोहता सुद्धा येते आणि या सर्वातून मी गेलेले आहे. तेव्हा अक्षय हसून म्हणतो की खरंच तू म्हणजे एक पुस्तक आहे, रोज नवीन पान पलटायचे आणि काहीतरी नवीन शिकायचे. तेव्हा रमा म्हणते की अहो माझं राहून द्या, परंतु आपण ते 15,000 रुपये कसे देणार? तेव्हा अक्षय म्हणतो की मी भूषणला भेटतो, त्याच्याकडे नक्की काहीतरी आयडिया असेल, ज्याने मला हा मोबाईल दिला ना तो मुलगा. तेव्हा अक्षय लगेच भूषणला भेटण्यासाठी निघून जातो. तर रमा विचार करते की काहीच मार्ग निघाला नाही तर काय करणार आणि हे घर मला मिळालेलं हातचं असे जाऊन द्यायचे नाही, रस्त्यावर कसे राहणार आणि यांना जर वेळेत खायला मिळाले नाही, यांच्या तब्येतीला जर उद्या काही झाले तर, हा विचार करून रमाला टेन्शन येते. त्यानंतर इकडे पार्वती आजी आपल्या मैत्रिणीसोबत फोनवर बोलत असते, कारण तुम्ही पार्टीसाठी इकडेच या, कारण माझी ती नाचून घरात नाही, ती अक्षयला सोडून कायमची निघून गेली आणि आता जी होणारी नाचून आहे मी तुम्हाला तिला दाखवणार, त्यामुळे तुम्ही इकडेच या, इकडेच आपण पार्टी एन्जॉय करू शकतो. तेवढ्यात रेवासुद्धा ही खाली आलेली असते. तेव्हा आयाजी फोन ठेवते. तर रेवा विचारते की आयाजी तुम्ही मला बोलावलेस का? तर आयाजी म्हणते की हो, तुला वॉर्निंग देण्यासाठी, आणि उद्या मी आपल्याकडे किटी पार्टी ठेवलेली आहे, त्यामुळे तू नीट व्यवस्थित वागायचे. ते आसरटासारखं अक्षयचा शर्ट घालून मिरवायचे आणि वेड्यासारखे बडबड करत राहायचे, ते नाही चालणार. जोपर्यंत रमा होती तोपर्यंत घरात कुणाला बोलावायची सोय नव्हती, आता मी माझ्या मैत्रिणींना तुला दाखवण्यासाठी येथे बोलावले, अक्षयची तू होणारी बायको म्हणून, तेव्हा कोणतीही गडबड नकोय. तेव्हा रेवा म्हणते की आयाजी मी नक्की व्यवस्थित वागेल. आयाजी म्हणते की वागावेच लागेल, कारण हा तुझ्यासाठी शेवटचा चान्स असेल. त्यानंतर एक अक्षय धावतच इकडे भूषण दादाजवळ येतो आणि भूषण दादा घाबरतच विचारतो की अरे काही त्याने टेन्शन वगैरे दिले की काय? अक्षय म्हणतो की अरे तूच घेऊन आला ना त्याला. तर भूषण दादा म्हणतो की अरे नाईलाज होतो, कारण मीच त्याची रिक्षा चालवतो आणि तो काही म्हटला का? अक्षय म्हणतो की अरे जाम धमकी देऊन गेला की उद्याच्या उद्या त्याचे पैसे जर दिले नाही तर तो आम्हाला येथून हाकलून देईल आणि खरंच आम्ही रस्त्यावर येऊ रे. भूषण दादा म्हणतात की अरे बापरे, 15,000 रुपये एका रात्रीत कुठून आणणार? भूषण दादा म्हणतात की अरे भाई तू टेन्शन घेऊ नको, मी तुला 15,000 रुपये देतो. अक्षय म्हणतो की नको रे नको, ऑलरेडी तुम्ही आमच्यावर खरंच खूप उपकार केलेले आहेत, मी स्वतः कष्ट करतो, फक्त त्यासाठी मला काहीतरी सुचव. तेव्हा तो अक्षयला रिक्षात बसवतो आणि मी तेथे बसतो, मला तेथे बसल्यानंतर काहीतरी सुचते. तेव्हा भूषणच्या एक काम लक्षात येते आणि तुला पैशाची गरज आहे म्हणून हे काम तुला मी सांगतो, ते चांगलं काम नाही. तर अक्षय म्हणतो की अरे मला कामाची गरज आहे, कोणतेही काम मला चालेल. त्यानंतर इकडे रमासुद्धा ही काकू आणि माने काकांना विचारत असते की काहीतरी काम हवं आहे आणि नाहीतर हे पैसे द्यावे लागतील मला उद्याच्या उद्या. तर माने काका म्हणतात की अगं तू त्यांना ते काम सुचव ना. तर माने काकू म्हणतात की अहो ते सुचवले असते पण ते कसे करणार ते काम. रमा म्हणते की कोणतंही काम असून द्या, मी नक्की करेल, फक्त सांगा काय काम आहे ते. माने काका सवीला म्हणतात की सवे तूच सांग. तेव्हा सविता म्हणते की तुम्हीच सांगा. तेव्हा माने काका सांगतात की काम तुमच्याच मुकादमांच्या घरी आहे, कारण त्यांच्या इथे एक पार्टी आहे आणि त्या पार्टीसाठी कामासाठी एक 10,000 रुपये म्हणजे पगाराने बाया त्यांना हवी आहे आणि स्वयंपाक पाणी वगैरे सर्व काही तेथे करावे लागेल. रमा विचारते की मुकादमांच्या घरी का? तर माने काकू म्हणतात की हो, तुला आवडणार नाही म्हणून हे काम मी तुला सांगत नव्हते. माने काका म्हणतात की तुम्ही जर हे काम केले तर तुमचा प्रॉब्लेमच सॉल्व्ह होईल आणि 10,000 रुपयाचे जर काम झाले तर 5,000 रुपये तुम्हाला कोणीसुद्धा देऊ शकतो, मी सुद्धा देईल. तेव्हा पण माने काकू म्हणतात की पण ही कशी त्या घरी जाणार? रमा म्हणते की त्या घरातून मी जरी पैसेही घेतले तर यांनासुद्धा ते आवडणार नाही. पुन्हा रमा विचार करते की येथून बेघर होण्यापेक्षा ते काम केलं तर चांगलेच आहे, कारण आपण कष्ट करून ते पैसे घेणार, तसे नाही घेणार ना. रमा ते काम करण्यासाठी तयार होते. तर माने काका म्हणतात की पण तुम्ही तिकडे कसे जाणार, तिकडे तर सर्वजण तुम्हाला ओळखतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ही अक्षयला सांगत असते की मला सुद्धा एक काम मिळाले, मी ते करते. तर अक्षय त्याच्या कामासाठी इकडे बाहेर आलेला असतो, कारण शशिकांत जो धंदा करत असतो तर तोच माल घेऊन तो आलेला असतो. शशिकांतला पाहून तर अक्षयला धक्का बसतो. तेव्हा अक्षय लगेच आपलं हे तोंड एका चादरीने झाकून घेतो. शशिकांत विचारतो की काम केले की नाही, माल तू व्यवस्थित आणला की नाही आणि दे इकडे. तेव्हा शशिकांत त्याच्याकडून तो माल घेतो आणि त्याच्याकडे तो पैसे फेकून देतो आणि हे काम करण्यासाठी डेअरिंग लागते असे रागाने म्हणत असतो. तेव्हा अक्षय घरी येतो आणि भूषणच्या अंगावर ते पैसे फेकून देतो आणि त्या बॉक्समध्ये नेमकं काय होते, मी डिलिव्हरी काय केले असे विचारतो. तेव्हा आता भूषण हा अक्षयला काय सांगणार आणि शशिकांतचा खरा चेहरा अक्षयसमोर कसा आलेला असतो ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.